नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टिफिनसाठी झटपट बनणारा कॉर्न पराठा कसा करायचा ते पाहूया. मुलं डबा खात नसतील तर हा कॉर्न पराठा दिल्यानंतर मुलं डबा नक्कीच संपवून येणार. हे बघा, अशा पद्धतीचा एकदम मस्त भरपूर स्टफिंग भरलेला कॉर्न पराठा कसा करायचा ते पाहूया. कॉर्न पराठा बनवण्यासाठी मी एक कप भरून स्वीट कॉर्न घेतलेले आहे. हे स्वीट कॉर्न स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि एका भांड्यामध्ये घेऊन पाणी घालून हे कॉर्न आपल्याला उकळवून घ्यायचं आहेत. म्हणजे आपल्याला हे स्वीट कॉर्नला एक वाफ आणायची आहे. पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये हे सगळे स्वीट कॉर्न घालून घ्यायचे. थोडंसं मीठ घालून घेतलं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे स्वीट कॉर्न यामध्ये चांगले वाफवून घ्यायचे आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर एक ते दोन मिनिट यामध्ये हे स्वीटकॉर्न शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशी चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आता स्वीटकॉर्न आपण एक ते दोन मिनिट शिजवून घेऊया. आता यानंतर स्वीटकॉर्न आपण अशा पद्धतीने चाळणीमध्ये निथळत ठेवूया. पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. स्वीटकॉर्न पूर्णपणे थंड होणं खूप महत्त्वाचं आहे. आता स्वीटकॉर्नसाठीचं आपण कणिक मळायला घेऊया. एक कप कणिक घेतलेले आहे, त्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घालून घेतलं. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. एक चमचा ओवा असा हातावरती चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घातलेली आहे. लाल तिखट घालायचं आहे, अंदाजे घालून घ्यायचं. मी इथे दोन छोटे चमचे घालून घेतले. बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं तेल घालून घेतलं. सगळे हे कोरडे मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो तशीच कणिक इथे मळून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळी कणिक छान मळून झालेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि कणिक भिजून देऊया. कणिक आपली एकीकडे भिजतीये तोपर्यंत आपले हे स्वीटकॉर्नसुद्धा व्यवस्थित थंड झालेले आहे. स्वीटकॉर्न पूर्णपणे थंड होणं आणि त्यातलं संपूर्ण पाणी निथळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे स्वीटकॉर्न सगळे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहेत. पल्स मोडवरती ऑन ऑफ करत आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक करायचे नाही आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने जाडसर मी हे स्वीटकॉर्न वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर, एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. लहान मुलं खाणार असतील तर हिरवी मिरची घालू नका. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालून घ्या.
यामध्ये मी चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे. एक चमचा धने जिरे पूड यामध्ये घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळे पदार्थ व्यवस्थित असेच आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिश्रण तयार केल्यानंतर आपल्याला खूप वेळ असंच ठेवायचं नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळं मिश्रण असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला पराठा लाटायला घ्यायचा आहे. मिश्रण असंच खूप वेळ ठेवलं तर या मिश्रणाला पाणी सुटू शकतं. तर हे बघा, ही कणिकसुद्धा व्यवस्थित भिजली गेलेली आहे. यावरती मी थोडंसं तेल लावून कणिक मऊ करून घेतली. यामधला पिठाचा छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. आता साधी चपाती आपण जशी लाटतो त्या पद्धतीने आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम छान पातळ पोळी इथे लाटून घेतलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळी चपाती व्यवस्थित लाटून झाली आहे. मी इतपत छान पातळ अशी लाटून घेतलेली आहे, म्हणजे पराठा छान होतो. आता आपल्याला पराठा ज्या आकारामध्ये हवा असेल त्या आकारामध्ये हे मिश्रण इथे पसरवून घ्यायचं आहे. मी इथे त्रिकोणी आकाराचा पराठा करणार आहे, त्यामुळे या चपातीवरती हे मिश्रण मी त्रिकोणी आकारामध्ये पसरवून घेतलं. आता हा पराठा आपल्याला असा बंद करायचा आहे. तर दोन्ही बाजूने असे मी त्रिकोणी फोल्ड घेतलेले आहेत. तर हे बघा, हलक्या हाताने असं दाबून बंद करायचं आहे. अगदीच गरज वाटली तर तुम्ही इथे मध्ये मध्ये थोडंसं पाण्याचं बोटसुद्धा लावू शकता आणि बंद करून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने हा पराठा आपण केलेला आहे, त्यामुळे पराठा अजिबातही फुटण्याची शक्यता नाही आहे. बोटाने हलकं हलकं दाबून याच्या कडा अशा बंद करून घेतलेल्या आहेत आणि असा आपला हा पराठा तयार झालेला आहे. तवा तापत ठेवलेला आहे, तव्यावरती तेल किंवा तूप घालून घेऊया आणि पराठा दोन्ही बाजूने छान खमंग खरपूस असा भाजून घेऊया. हे बघा, पराठा असा ठेवायचा आहे, दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मी ते पराठा भाजण्यासाठी तेलाचाच वापर केलेला आहे. तुम्हाला जर पराठा खरपूस पाहिजे असेल तर इथे तुम्ही तूप वापरा. तर हे बघा, अशा पद्धतीने एकदम छान असा आपला हा कॉर्न पराठा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण कॉर्न चीज पराठासुद्धा कसा करायचा ते पाहूया. अजून एक पिठाचा छोटासा मी गोळा घेतलेला आहे, तो असा पातळ लाटून घ्यायचा.
आता हा चपाती लाटून झाल्यानंतर यावरती हे जे पराठ्याचं मिश्रण आहे ते पसरवून घ्यायचं. मिश्रण पसरवून घेतल्यानंतर यावरती आपल्याला चीज किसून घालायचं आहे. लहान मुलांना चीज खूप आवडतं, त्यामुळे चीज नक्कीच आवडीने खातात आणि हा पराठासुद्धा आवडीने खातात. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं हे मिश्रण पसरवून घेतलं, त्यावरती असं चीज किसून घातलेलं आहे. तुमच्याकडे कोणतंही चीज असेल ते इथे तुम्ही घालून घेऊ शकता. हे बघा, चीज घालून घेतल्यानंतर पराठा असा बंद करून घ्यायचा आहे आणि ही जी बंद केलेली बाजू आहे ती आपल्याला तव्यावरती पहिल्यांदा घालून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने बोटाने व्यवस्थित असा बंद करायचा आहे. ही जी बंद केलेली बाजू आहे ती आपण तव्यावरती घालून घेऊया आणि अशा पद्धतीने आपला हा कॉर्न चीज पराठासुद्धा तयार होतो. दोन्हीकडून मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आज आपण कॉर्न पराठा कसा करायचा हे बघितलं. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.